राज्याचे मुख्यमंत्री ekanathshinde यांच्या अखिल भारतीय शिव_उद्योग_सहकार_सेना महासंघाच्या वतीने amravati शहरात पत्रकार परिषदेचे आयोजन करून योजनेची माहिती स्पष्ट केली. यामध्ये महासंघ स्थापना, उद्योग व सहकार क्षेत्रातील महासंघाची आगामी भूमिका, सहकार व पणन क्षेत्र, महासंघाचे आगामी उपक्रमाची माहिती सुद्धा यावेळी देण्यात आली. पत्रकार परिषदेत नानकराम नेभनानी, pritisahu, Hemlata Dharne, ravidharne, Rajendra Kharode आदी उपस्थित होते.
शिवसेना संलग्नित अखिल भारतीय शिव_उद्योग_सहकार_सेना महासंघ ही 99 उद्योग क्षेत्रासाठी कार्यरत असलेली संघटना कार्यान्वित करण्यासाठी आम्ही विदर्भाचा दौरा करत आहोत. आज विदर्भातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त करण्यात आल्या. या ठिकाणी सुशिक्षित बेरोजगार युवक, महिला, महिला बचत गट, महिला फेडरेशन, सुशिक्षित बेरोजगारांच्या संस्था या सगळ्यांना शासनाच्या योजनांचा लाभ देणं, योजनांची माहिती देणं, वेगवेगळ्या उद्योग व्यवसायाबद्दल माहिती देणं, प्रशिक्षण देणं, त्याचबरोबर त्या संदर्भातले योजनाचा लाभ घेण्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करणं, या संदर्भामध्ये महत्त्वाचं मार्गदर्शन करण्याची भूमिका अखिल भारतीय शिव_उद्योग_सहकार सेनेने घेतलेली आहे. भविष्यामध्ये आम्ही प्रत्येक जिल्ह्यात किमान 100 उद्योजक घडवण्याचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवलेलं आहे.